भीमयोद्धा दशरथ बॉस कसबे आपल्या समोर मनोगत व्यक्त करणार, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायचा आहे. जय भीम.
हॅलो, प्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आज प्रभाग क्रमांक एक भारतीय जनता पार्टीचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन Solapur जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा Solapur शहर उत्तरचे विद्यमान आमदार आदरणीय विजयजी कुमार देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते ह्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि आपल्यासमोर जे चार उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यात माझे लहान भाऊ गौतमजी मधुकर कसबे, दुसरे आमचे बंधू माजी नगरसेवक अविनाश भैया पाटील, तसेच आमच्या राजश्रीताई संजय भैया कनके, तसेच चौथे उमेदवार आहेत आमच्या पूनमताई प्रमोदजी काशीद. मित्रांनो, विजयकुमार देशमुख मालकाचं ह्या भीम सैनिकावर अतिशय इतकं प्रेम आहे की आपण ते व्यक्त करू शकत नाही. पण आपल्या भागामध्ये ज्या भीम सैनिकाला मालकाने विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचं तिकीट दिलं होतं, त्या भीम सैनिकाने आपल्या भागाकडे दुर्लक्ष केल्यामुळं आपल्या भागाचा थोडाफार विकास व्हायचा राहिलेला आहे. कारण मालक रमाबाई आंबेडकर नगर असेल, सम्राट चौक असेल, आम्ही आज पदयात्रा केलो. ते पदयात्रा करताना खरोखर आमच्या डोळ्यात पाणी येत होतं की या इथल्या माझ्या माता भगिनी कशा राहतात आणि अत्यंत वाईट वाटत होतं. पण यात विजयकुमार मालकाची कुठलीही कसली नसते चूक, फक्त मालकाने तुम्हाला निधी मागा, तुम्ही मला कामं सांगा, मी तुमचे कामं पूर्ण करायला तयार आहे. पण आपल्यातलेच काही लोक जाणून बुजून मालकापर्यंत गेले नाहीत किंवा ते कामाची मागणी केली नाहीत. पण आम्ही छाती ठोकून सांगतो, मी असेल, पिंटू अप्पा डावरे असेल, हे चारही नगरसेवक तर आहेच आहेत, पण या चारही नगरसेवकाच्या मागे आम्ही दोघं असा पाठपुरावा करणार आणि लास्टला मालकाकडे ह्या भागातल्या जे बी अडीअडचणी असतील, गटार असेल, ड्रेनेज असेल, दिवाबत्ती असेल, या कुठलाही प्रॉब्लेम असेल, अनेक शहरातल्या अजून समजा तुम्हाला दवाखान्याचा विषय असेल किंवा कुठल्याही, आता आमच्या राजश्री ताईंनी सांगितलं की युवकांच्या हाताला रोजगार देण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ फडणवीस साहेबांनी I T पार्कचे नियोजन केलेलं आहे. तेव्हा आम्ही मालकाच्या माध्यमातून त्या I T पार्कमध्ये आमच्या भागातील जास्तीत जास्त भीम सैनिकांना तिथं हाताला रोजगार द्यायचं काम करू.
आणि मालक आपल्या समाजाच्या पाठीशी निस्वार्थी कधीही तुम्ही आवाज द्या, मालक तुमच्या हाकेला आवाज देणार आहेत. आणि त्यामध्ये आम्ही देखील आज आम्ही या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करत असताना एवढंच सांगतो की ज्या जी कामं राहिलेली आहेत, आम्ही स्वतः जसं आता तुमच्यापर्यंत आम्ही आज मतं मागायला आलो होतो, पण मी आणि पिंटू डावरे असेल, आम्ही तुम्हाला कामं विचारायला येऊ, तुमचे कामं पूर्णपणे करू. या ठिकाणी एवढंच सांगतो, इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय श्रीराम.
यानंतर.